नमस्कार, आज मी तुम्हाला वाघ या प्राण्याची माहिती सांगणार आहे. जगातील मांजरीची सर्वात मोठी प्रजाती म्हणजे वाघ. वाघ हे तीक्ष्ण दात, मजबूत जबडे आणि चपळ शरीर असलेले शक्तिशाली प्राणी आहेत. ते रशियापासून सुमात्रा आणि इंडोचीनपर्यंत संपूर्ण आशियामध्ये आहेत. सध्या वाघाची एक मान्यताप्राप्त प्रजाती आहे, ती म्हणजे पँथेरा टायग्रीस. शास्त्रज्ञांनी वाघाचे पुढील नऊ उपप्रजातींमध्ये वर्गीकरण केलेले आहे. त्या म्हणजे विलुप्त बाली, सुमात्रान उपप्रजाती, कॅस्पियन उपप्रजाती, जावान उपप्रजाती आणि जिवंत मलायन, दक्षिण चीन उपप्रजाती, बंगाल उपप्रजाती, इंडो चायनीज उपप्रजाती आणि अमूर किंवा सायबेरियन उपप्रजाती. या सहा उपप्रजातींपैकी सध्या ए झेड ए म्हणजेच प्राणी संग्रहालय आणि मत्स्यालयांची संघटना मान्यताप्राप्त संग्रहालयांमध्ये सध्या वाघाच्या उपप्रजातींपैकी तीन उपप्रजाती व्यवस्थापित आहेत. त्या म्हणजे अमूर उपप्रजाती, सुमात्रान उपप्रजाती आणि मलायन उपप्रजाती. आता आपण वाघाचे काही मजेदार तथ्य पाहूयात. पहिले तथ्य म्हणजे सुमात्रान वाघ ही वाघाची उपप्रजाती सर्वात लहान असते. दुसरे मजेदार तथ्य म्हणजे मानवीय फिंगरप्रिंट प्रमाणेच कोणत्याही दोन वाघांच्या अंगरख्यावरील पट्टे हे समान नसतात. या भेदाचा उपयोग शास्त्रज्ञ जंगलातील वाघांमधील भेदासाठी करू शकतात. तिसरे तथ्य म्हणजे वाघ हे निपुण जलतरणपटू असतात. ते माशांपासून बचावासाठी किंवा थंड होण्यासाठी सहसा नदीमध्ये जातात आणि पाच मैल म्हणजेच आठ किमी रुंद नद्या आणि तलाव सहजपणे पार करतात. आता आपण वाघाचे भौतिक वर्णन पाहूया. वाघांना लाल आणि केसरी रंगाचा कोट असतो, ज्यात काळे पट्टे, पांढरे पोट आणि कानावर पांढरे डाग असतात. वाघ हे सर्वात मोठे स्थलीय सस्तन प्राणी आहेत, ज्यांच्या संपूर्ण आहारात मांस असते. वाघाचा सर्वात जवळचा नातेवाईक हा सिंह असतो. खरं तर फरशिवाय वाघ आणि सिंह वेगळे करणे कठीण आहे. आता आपण वाघाच्या आकाराबद्दल जाणून घेऊया.
जगातील मांजरीची ही सर्वात मोठी जात असूनही अमूर वाघ ही वाघाची सर्वात मोठी उपप्रजाती मानली जाते, ज्याचे वजन सहाशे साठ पाऊंड म्हणजेच तीनशे किलोग्राम आणि उंची ही दहा फूट म्हणजेच तीन मीटर असते. आता आपण वाघांचे मूळ निवासस्थानाबद्दल जाणून घेऊया. ऐतिहासिकदृष्ट्या पूर्व आणि दक्षिण आशियाच्या बहुतांश भागात तसेच मध्य आणि पश्चिम आशिया आणि मध्य पूर्वेतील काही भागांमध्ये कॅस्पियन समुद्राभोवती वाघ अस्तित्वात होते. वाघ हे समशीतोष्ण, उष्णकटिबंधीय किंवा सदाहरित जंगले, खारफुटीचे दलदल आणि गवताळ प्रदेशात आढळतात. आता आपण संवाद या महत्त्वाच्या विषयी जाणून घेऊया. संवाद. वाघाचा स्वभाव हा एकांतवासात राहणारा आहे. तसेच संवाद हा त्यांच्या वर्तवणुकीतील पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. वाघ हा गर्जना, गुरगुरणे आणि चफिंग या आवाजांद्वारे संवाद साधतात. तसेच सिग्नल्स म्हणजेच सुगंध, झाडांवर ओरखडणे यांद्वारे संवाद साधला जातो. आता आपण वाघाच्या आयुर्मानाबद्दल माहिती घेऊया. जंगलातील वाघांचे आयुष्य हे दहा ते पंधरा वर्षांचे असते. जोपर्यंत शावक स्वतः यशस्वीपणे शिकार करायला शिकत नाही तोपर्यंत ते त्यांच्या आईसोबत राहतात, सुमारे अठरा ते चोवीस महिन्यांचे होईपर्यंत. जेव्हा ते दोन ते तीन वर्षांचे होतात तेव्हा ते संपूर्ण स्वातंत्र्य मिळवतात आणि स्वतःचा प्रदेश शोधण्यासाठी पांगतात. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली वाघाची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.